लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 16 मे 2024 रोजी हरसूल पोलीस ठाणे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार टोयोटा कार क्रमांक MH 20 CA 9595 मध्ये काही इसम nashik च्या दिशेने येत असून त्यांच्याकडे अग्निशस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गाडी थांबवली असता चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकाने वाहनाचा पाठलाग करून सदर वाहन SST point Gangapur गाव जकात नाका येथे वाहन अडविले. घटनास्थळी हरसूल पोलीस ठाण्याला तत्काळ बोलावून झडतीत एक गावठी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्र, रिकामी पुंगळी असा मुद्देमाल इनोव्हा गाडीच्या सीटखाली मिळून आला. यामध्ये इम्रान आयनार शेख, वयवर्ष 25, संजीवनगर, अंबड लिंक रोड, शेखर कुलथे, वयवर्ष 29, शिवाजीनगर, सेलू, परभणी, अरबाज शब्बीर खान पठाण, वयवर्ष 23, डिग्रसवाडी, सेलू, परभणी, राहुल श्याम क्षत्रिय, वयवर्ष 24, जनार्दन नगर, नांदूर नाका, nashik यांना अटक करून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील सदर आरोपींनी एका हॉटेल मालकाला अग्निशस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने हा प्रकार केल्याचे समजत आहे. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक तृप्ती सोनोने, स्टाफ व तसेच हरसूल पोलीस ठाण्याचे पोलीस पथक यांनी उत्कृष्टरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.